CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिबवेवाडी पुणे पोलिसांनी सराईत वाहन चोरट्यास केली अटक. सदर बाबत अधिक माहिती अशी की टाटा शोरूम जवळ स्वामी विवेकानंद रोड, बिबवेवाडी, पुणे येथील एका होंडा कंपनीचे हॉर्नेट गाडी चोरीला गेली आहे. एका इसमाने चोरून नेली अशा बाबत फर्याद दिली होती. बिबवेवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला होता. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे व पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, तपास पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजद्वारे तसेच पोलीस अंमलदार संजय गायकवाड व ज्योतिष काळे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली असता आरोपीचा शोध घेऊन त्याला शिताफितीने पकडले. आरोपी रविराज माने, वय 24 वर्ष, शोभा जाधव, राहणार कोंढवा यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यावरती गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून चार वाहने जप्त करण्यात आली आहेत. पुढील तपास महिला पोलीस हवालदार राजश्री जाधव करीत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.